भर दिवसा मिरज शहरात गोळीबार करून पोबारा केलेल्या मुख्य संशयित सूरज कोरेसह त्याच्या पाच साथीदारांना अखेर अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शिरोली एमआयडीसीमधील एका हॉटेलवर छापा टाकत ही कारवाई केली. या टोळक्याकडून तब्बल बावीस लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. मिरजमध्ये भर दिवसा झालेल्या गोळीबार प्रकरणातील फरार संशयित सूरज चंदू कोरे वय पंचवीस याला अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. कोरे हा त्याच्या पाच साथीदारांसह शिरोली एमआयडीसी परिसरातील एका हॉटेलमध्ये आपली ओळख लपवून राहत असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सूरज कोरे हा गावठी पिस्तूल बाळगून असल्याच्या बातमीवरून पोलिसांनी तातडीनं हॉटेलवर छापा टाकला. छाप्यात कोरे याच्यासह त्याचे पाच साथीदार प्रथमेश सुरेश ढेरे वय पंचवीस, विशाल बाजीराव शिरोळे वय चोवीस, पवन सिंग संजय सिंग राजपूत वय सत्तावीस, सरफराज बाळासो सय्यद वय तेवीस आणि आफताब आयुब गाझी वय चोवीस यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गावठी बनावटीचं पिस्तूल, दोन जिवंत राऊंड, लोखंडी सुरा, नऊ मोबाईल हँडसेट, एक चारचाकी वाहन असा मिळून बावीस लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर टोळीनं मिरज पोलीस ठाण्याच्या हद्दीत यापूर्वी गोळीबार केला असून त्या प्रकरणात गुन्हा दाखल होता. गुन्ह्यापासून पळ काढून हे सर्व आरोपी शिरोलीत लपून राहत होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, वैभव पाटील यांच्या पथकानं ही कारवाई केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास शिरोली एमआयडीसी पोलीस करत आहेत.